नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चांगलेच असतात. तर मित्रांनो, आता 9 वाजलेले आहे सकाळचे. रुपाली करीत आहे बाजरीच्या भाकरी. चला आपण बघूया कशा करते रुपाली. मित्रांनो, रुपाली फर्स्ट टाइम बाजरीच्या भाकरी करीत आहे. कोणाकोणाला बाजरीच्या भाकरी आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडं आमच्या आई कपडे धुत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता रुपालीने इकडे बैंगन केलेलं आहे. आता ही कुटके करणार आहे, आपण बघूया कसे कुटके करते. तर बाजरीच्या भाकरी झालेल्या आहे. आता रुपाली कुटके करणार आहे, आता आपण बघूया. मग कुटके कोणाकोणाला माहित आहे? हे बघा मित्रांनो, हे कुटके कसे केलेले आहे. सगळ्या चपाती भुगा केलेला आहे. आता करायचं आपण बघूया रुपाली कसे कुटके करते. तर टाकलेली आहे कुटक्यासाठी. इकडं कांदा कापते.
कुटकी नाही करायची हो आधी.
काय करायचं मग? हो तर मित्रांनो, आता आपल्याला आधी भरीत करायचं. बघूया कशी भरीत करते. तू एकच भरीत करायली बा. असं कसं भरीत आहे?
तसं म्हणजे मी माझ्या स्टाईलचे करून राहिली.
असं कोणी स्टाईल आम्ही बनतो आता.
मी माझ्या स्टाईल.
इकडं तेल आहे, आता तेल टाकणार आहे. थोडं टाक तेल.
हा, मला कळत ना, का सांगू?
बरं, परतलेलं आहे. किती राहिलं अजून? बुरकी टाकलेली आहे. पलीचे वेगळ्या स्टाईलचे भरीत, वेगळ्या स्टाईलचे भरीत असं आहे.
वेगळ्या स्टाईलचं भरीत.
आपलं भरीत झालेलं आहे. कांदा परतलेला आहे मित्रांनो कुटक्यासाठी. इकडे कुटक्यात हळद टाकलेली आहे. आता आपल्याला कुटके करायचे, मग आपण जेवण करणार आहे. थोडीशी भुरकी टाकली आपण आता. मित्रांनो, आपले अशा प्रकारे कुटके झालेले आहे. आता आम्ही जेवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपले कुटके झालेले आहे. आम्ही कुटके खायलो, तुम्ही पण या. आता व्हिडिओ कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.